लोकसभा निवडणुकीत बारामतीची जागा अतिशय प्रतिष्ठेची झाली होती, कारण इथे पवार विरुद्ध पवार अशी लढत झाली. निवडणूक झाल्यानंतर निकाल लागला आणि जागा मारली सुप्रिया सुळे यांनी, म्हणजेच शरद पवारांनी. आता अवघ्या सहा महिन्यानंतर विधानसभा निवडणुका लागल्या आहेत. यामध्ये पण पवार विरुद्ध पवार अशीच लढत पुन्हा एकदा महाराष्ट्र पाहतोय आणि इथे समोरासमोर उभे आहेत पुन्हा काका आणि पुतणे, म्हणजेच अजितदादा पवार आणि युगेंद्र पवार. आता या लढतीचा निकाल काय लागेल हे या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेऊयात. नमस्कार, मी किशोर बलकवडे आणि आपण पाहतात विषयच वेगळा. विधानसभा निवडणुकीमध्ये बारामती विधानसभा मतदारसंघाची लढत पुन्हा एकदा प्रतिष्ठेची झाली आहे आणि कारण अजितदादा पवार आणि युगेंद्र पवार अशी या दोघांमध्ये लढत होत आहे. आता हे दोघं एकमेकांसमोर उभे राहिले आहेत काका पुतणे, म्हणजेच जी सहा महिन्यांपूर्वी लढत झाली तीच आता काका पुतण्या यांच्यात लढत होत आहे. आत्तापर्यंत अजितदादांनी समोरच्या उमेदवाराचे डिपॉझिट जप्त होईल अशी लढत दिली आहे, पण यावेळेस लढत थोडी वेगळी आहे. युगेंद्र पवार यांनी अजितदादांना तगडा आव्हान उभे केले आहे. लोकसभा निवडणुकीच्या अगोदर युगेंद्र पवार फारसे कोणाला परिचित नव्हते, माहिती नव्हते, परंतु लोकसभेच्या वेळेस सुप्रिया सुळे यांचा प्रचार करताना राज्याच्या राजकारणामध्ये युगेंद्र पवार यांची एंट्री झाली आणि आता राष्ट्रवादीकडनं त्यांना बारामती विधानसभा निवडणुकीत उमेदवारी देखील देण्यात आलेली आहे. एकंदरीत पाहता युगेंद्र पवार यांची ताकद किती आहे ते आपण जाणून घेऊयात. शौर्य फाउंडेशनच्या माध्यमातून त्यांनी आत्तापर्यंत अनेक समाज उपयोगी कामे केली आहेत, त्यामुळे या गोष्टीमुळे त्यांचा जो जो काही जनसंपर्क होता तो फारसा झाला दांडगा झालेला आहे. तसेच युगेंद्र पवार हे पवार कुटुंबातील सर्वात उच्च शिक्षित व्यक्ती आहेत, परंतु निवडणुकीचा जर विचार केला तर त्यांची ताकद फारशी आहे असं आपल्याला म्हणता येणार नाही का. पण शरद पवारांचा पाठिंबा असलेला, शरद पवारांची सहानुभूती जी राज्याच्या राजकारणात मिळणार आहे शरद पवारांच्या बाजूने, ती त्यांची जमेची बाजू आहे. पक्षफुटी झाल्यानंतर त्यांनी रोहित पवार यांच्याप्रमाणेच आजोबांना साथ दिली. अजित पवारांच्या बाजूने ते जाऊ शकले असते, पण ते गेले नाहीत. अजित पवारांप्रमाणे युगेंद्र पवार यांनी सुद्धा जनता दरबार घ्यायला सुरुवात केली आहे. एकूणच आपला लोकसंपर्क वाढवायला त्यांनी सुरुवात केलेली आहे. आपली ताकद ते निर्माण करत आहेत. लोकसभेला ताई आणि विधानसभेला दादा हे बारामतीमधील लोकांचं समीकरण आहे किंवा लोक उघड उघडपणे हेच बोलत आहेत. त्यामुळे अजित पवार यांची ताकद प्रचंड आहे हे यावरूनच कळून येत आहे. आत्तापर्यंत बारामतीचा सर सगळी सूत्र जी होती जी ती अजितदादांच्या हाती होती, म्हणजे अगदी निवडणुकापासून. तसंच आत्तापर्यंत निवडणूक निकाल पाहिला तर अजितदादांचे मतांचे लीड हे लाखोंच्या पार आहे. प्रत्येक वेळेस दादांनी लाखोंच्या पेक्षा जास्त मते घेत आहेत. अजितदादांच्या समोर युगेंद्र पवार हे नवीन आहेत, त्यामुळे ही निवडणूक त्यांना तशी अवघडच जाणार आहे. बारामती मतदारसंघात दादा कोण हे ठरणार आता तेवीस तारखेलाच, पण तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून कळवा आणि सांगा की बारामतीचा नवीन दादा कोण असेल.